ज्ञानदीप लावू जगी.
तसं आळंदी हे गाव
पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव सिद्धेश्वर.
सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धा भेटी मेळा, सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धांचा सिद्धा भेटी मेळा,
सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धा भेटी मेळा, सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
सगळं नवीन ऐकायला मिळतं बरं का. <laughs> या चाली हे तुम्हाला आळंदीतच घडेल, पाहायला ऐकायला मिळेल. कान तृप्त. इथलं मृदंग वेगळं ऐकायला येतो, इथलं भजन वेगळं ऐकायला. तुम्ही कोणाही फडावर जा, काय भजन चालतं महाराज आळंदीत. इथं तर श्रोता म्हणून आलं पाहिजे. ज्ञानोबारायांचं दर्शन नाही झालं काय अडचण आहे, लोक तिथं आटापिटा करता, नाही नाही आमचं दर्शन. अरे राव दे ना, इथं ज्ञानोबा आहे भजनात आहे, काय तिथं आटापिटा करतो. या साधकांच्या भजनाला सोडून ज्ञानोबाराय आता समाधीत बसतील कसे? ज्ञानोबाराय भजनाला आहे, हे भजन होऊन मग उद्या समाधी सोहळा आहे, अगोदर भजनात ज्ञानोबाराय. मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावन,
वा वा. मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी,
काळ वाजवा. मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो नमो त्रिभुवन
म्हणा म्हणा सगळे म्हणा. पावनी आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी
वा.
देवाची, मुक्ताबाई त्रिभुवन पावन, मुक्ताबाई त्रिभुवन पावन.
वा वा. आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई त्रिभुवन पावनी.
संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं महिम्न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदव सन्नास्त्वयि गिरः अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृह्णन् ममापीश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
जय हो. मस्तक हे पायावरी या वारकरी संता, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरिभेटी धन्य भावशीळ ज्यांचे हृदय निर्मळ पूजी प्रतिमेचे देव संत म्हणती तेथे भाव. स्वर बंद केला त्याचा.
विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होऊ घातलेला हा भक्ती महोत्सव आणि या महोत्सवामध्ये श्रद्धेय आदरणीय आपल्याला सगळ्यांना जीवाभावाचे असणारे रमेशजी महाराज गोरे गोरे गुरुजींच्या पवित्र धर्मशाळेच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला हा भव्य दिव्य उत्सव आणि या उत्सवामध्ये सेवा करण्याचं मला मिळालेलं हे सद्भाग्य. गेल्या वर्षी या उत्सवामध्ये मी सेवा केली आणि याही वर्षी फारसं तसं काही सेवेसंदर्भात बोलणंही झालं नाही, पण त्या बाबांनी द्वादशी माझ्याकडे सुपूर्द केली. पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, उपस्थितीमुळं हा उत्सव आळंदी क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण उत्सव म्हणून या उत्सवाकडे पाहिलं जातं असं आपण सगळेजण अनुभवतोय. गोरे महाराजांच्या फळावरचा उत्सव अत्यंत आनंददायी आहे. गायक वादकांची, कीर्तनकारांची खूप मोठी मांदियाळी इथं महाराजांच्या स्वभावामुळं एकत्रित होते आणि त्याच्यामुळे एक आगळा वेगळा आनंद भजनाचा या क्षेत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना घेता येतो. याच स्थानावर सेवेकरता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकोबाराय श्री महाराजांचा अत्यंत गोड, अत्यंत प्रसिद्ध असलेला चार चरणाचा, संतांचं जीवन महिम्याच्या अंगानं तुमच्या माझ्यासमोर व्यक्त करणारा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. संकल्पित वेळी त्या अभंगाचा काहीसा भाव, काहीसं चिंतन वेळेच्या मर्यादेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. गोड आरंभी कीर्तनाची चाल ज्यांनी गायली असे श्रद्धेय महाराष्ट्रातलं भजन वैभव, गेल्या अनेक वर्ष तरुणांवर नितांत प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आहे आदरणीय श्रद्धेय भगुरे गुरुजी. श्रद्धेय मृदंग विश्वातला एक महाराष्ट्रानं स्वीकारलेला, कमी ताकदीमध्ये सुद्धा गोड मृदंग वाजवू शकतो याचा प्रत्यय महाराष्ट्रासमोर मांडणारा एक गोड हात. मृदंग वाजवायला केवळ ताकदच लागत नाही, मृदंग वाजवणं ही सुंदर एक कला आहे. नाही नाही, ती सेवा अत्यंत विनयानं करता येते आणि गोड सार ज्याला म्हणतो आपण लोणी, ते काढता येऊ शकतं. मृदंग वाजवणारे खूप झाले पण कीर्तन वाजवणारे थोडेच राहिले आता. आदरणीय श्रद्धेय विकासजी महाराज बेलूकर आहेत, त्यांनाही धन्यवाद. भरपूर महाराज मंडळी, अनेक वादक इथं बसलेले आमचे बंधू, गोड महाराष्ट्रातला मृदंगातला हात आहे, खोटे माऊली आहेत, ज्ञानेश्वर माऊली, श्रद्धेय सगळी महाराज मंडळी आहे. काही नावं घेऊन काही नावं राहण्याची माझ्याकडून शक्यता असल्यामुळं आपल्या सगळ्यांप्रती माझ्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे. तुम्हा सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो आणि संकल्पित वेळी ती सेवा पूर्णतेला नेण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
या सोहळ्याचं कोणाला निमंत्रणही नाही, कोणाला कोणी फोनही नाही, कोणाला पत्रिकाही नाही, पण कार्तिकीची ज्ञानोबारायांची वारी सोडावीच वाटत नाही महाराज. इथल्या वारीचा एक आगळा वेगळा आनंद आहे. तुम्ही मी येतो यात काय नवल आहे. प्रतिवर्षे सनकादिक यात्रे येते उपासक. प्रत्येक वर्षाला सनकादिक महामुनी नित्य शुद्ध बुद्ध असंग निर्विकार परमात्म स्वरूप आत्माराम स्थितीमध्ये राहणारे महात्मे या क्षेत्राची वारी करत असतात. कारण या क्षेत्रातल्या वारीचं अनन्यसाधारण पुण्य आहे. इथली देवता महान आहे, इथल्या क्षेत्रातली माती महान आहे, या क्षेत्रातलं तीर्थ महान आहे, या क्षेत्रातले संत महान आहे, आणि या चारही गोष्टीपेक्षा या क्षेत्रातली साधना महान आहे. या पाच गोष्टीचं संमेलित दर्शन आळंदी क्षेत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना होतं. इथल्या देवतेचं काय वर्णन करावं. जुनाट जुगादीचे नाणे, बहुता काळाचे ठेवणे, शिवपीठ हे जुनाट, हे काही सामान्य देवता आहे? सिद्धेश्वर नावाच्या देवतेचं वर्णन तुमच्या माझ्याकडून होणार नाही. ममत्वेताम वाणी गुणकथन पुण्येन भवतः, माझ्याकडून होणार नाही. मधुस्पीता वाच परममृतम निर्मितवतस्तव ब्रह्मन किम वागपि सुरगुरुर्विस्मय पदम. ममत्वेताम वाणी गुणकथन पुण्येन भवतः पुन्हा मिथ्यर्तेस्मिन, माझ्याकडून होणार नाही. देवतेचं वर्णनच होणार नाही. इतकी सुंदर गोड आशीर्वादाची देवता आहे. आशुतोष नाव आहे तिचं. लवकर प्रसन्न होते ती सिद्धेश्वर नावाची देवता. ती देवता आहे. तीर्थ काय तीर्थ आहे महाराज इंद्रायणी. ये दक्षिण वाहिनी इंद्रायणीसी स्नान घडता अभय देशी, कोटी तीर्थ प्रयागादी काशी प्रसन्न होती हरिहर. या तीर्थाचं महिमा नाही. अरे एका तीर्थाचं स्नान करा आणि भगवान विष्णूलाही आणि भगवान महादेवालाही प्रसन्न करून घ्या. या दोन्ही देवांच्या आवडीचं तीर्थ इंद्रायणी. इतकं सुंदर तीर्थ आहे. भूमी गावाचं वर्णन केलं, कोणत्याही गावाचं वर्णन होत नाही. माझ्या गावाचं वर्णन का नाही केलं? माझं गाव काही तुकोबारायांना दिसलं नाही, नामदेवरायांना दिसलं नाही, पण धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. काही गावं निवडली.
वा.
तसं आळंदी हे गाव
पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव,
पुण्यभूमी ठाव पुण्यभूमी ठाव.
दैवताचे नाव सिद्धेश्वर,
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 दैवताचे नाव सिद्धेश्वर.
सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धा भेटी मेळा, सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धांचा सिद्धा भेटी मेळा,
सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धा भेटी मेळा, सिद्धा भेटी मेळा चौराशी, सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
सगळं नवीन ऐकायला मिळतं बरं का. <laughs> या चाली हे तुम्हाला आळंदीतच घडेल, पाहायला ऐकायला मिळेल. कान तृप्त. इथलं मृदंग वेगळं ऐकायला येतो, इथलं भजन वेगळं ऐकायला. तुम्ही कोणाही फडावर जा, काय भजन चालतं महाराज आळंदीत. इथं तर श्रोता म्हणून आलं पाहिजे. ज्ञानोबारायांचं दर्शन नाही झालं काय अडचण आहे, लोक तिथं आटापिटा करता, नाही नाही आमचं दर्शन. अरे राव दे ना, इथं ज्ञानोबा आहे भजनात आहे, काय तिथं आटापिटा करतो. या साधकांच्या भजनाला सोडून ज्ञानोबाराय आता समाधीत बसतील कसे? ज्ञानोबाराय भजनाला आहे, हे भजन होऊन मग उद्या समाधी सोहळा आहे, अगोदर भजनात ज्ञानोबाराय आहे. प्रमाणच तशी आपली. शिंप्याचा पोर एक खेळिया नामा त्याने सतत फळ जागविला. आद्य फळकरी नामदेव आहे. या महाराष्ट्रातल्या भजनाची दोन चाक आहे, एक चाक देहूकर आहे आणि दुसरं चाक वास्कर आहे. तुम्ही त्या लोकांचं भजन पहा, त्या मंडळींचं नाद नाही महाराज. आद्य फळकरी नामदेव आहे, या फड परंपरेचे अधिपती नामदेव आहे. आणि त्या फड परंपरेचे अधिपती नामदेवराय असताना नामदेवरायांचे आजी गुरु मुक्ताबाई नामदेवरायांच्या भजनामध्ये तल्लीन व्हावं ज्ञानोबारायांनी, आदिशक्ती मुक्ताबाईंनी. नामदेवरायांच्या भजनासारखा त्या भजनाला दाद देणारा किंवा त्या भजनाचा उत्तम श्रोता ज्ञानोबारायानंतर मिळाला नाही नामदेव महाराजांना.
हक्काचा श्रोता हरवला की त्रास होतो महाराज. आपल्या मृदंग साधनेवर, आपल्या गाण्यावर एखादा व्यक्ती जर जीवापाड प्रेम करत असेल आणि तो जर आता आपल्याला दिसेनासा झाला असेल, ते त्या कला सादर करताना किंवा ती सेवा करत असताना काहीतरी उणीव, काहीतरी खंत मनुष्याला जाणवते. मी गुरुजींना अनेकदा बोधेबाबांसमोर गाताना पाहिलंय. बोधे बाबांसमोर बोधे बाबांच्या चाली म्हणून बोधेबाबांनी स्मित हास्य नजरेने आपल्याकडे करून बघणं हा आनंद. आणि आज बोधेबाबांच्या चाली गाताना बोधेबाबा नसणं आणि त्या चाली गाणं आणि बाबांचा चेहरा नजरेला नाही, यात खूप मोठी तफावत आहे. ती उणीव, ती पोकळी भरून निघत नाही. विशेषतः ते वारकरी संप्रदायाच्या विश्वात जास्त घडतं. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन केलं, सगळी मंडळी भावविभोर झाली आणि आपापल्या स्थानाला गेली. नामदेवराय पंढरीला गेले परमात्म्याबरोबर. मी रडलो का देवही रडतो म्हणून नामदेवराय एकांतात रडायचे. ज्ञानोबारायांची आठवण आली, रडून मोकळं व्हायचं, मनच लागत नव्हतं. माऊली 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 माऊली, काही विचारावं वाटलं तरी माऊली, काही मनातलं सांगावं वाटलं तरी माऊली. मी आता सांगू कोणाला, मी आता बोलू कोणाला. बोल बोलता दिवस गेले आणि परमात्म्याची वारी आली पंढरीतली. त्या वारीचा अनुभव असा होता की भगवंतानं भक्तांना दर्शन द्यावं आणि त्या दर्शनामध्ये भजनाचा आनंद नामदेवरायांनी द्यावा, कीर्तन करावं वाळवंटात. नामदेवरायांची कीर्तन ऐकून अत्यंत परमात्म्याचं ते स्वरूप नामदेवराय कीर्तनातून मांडायचे, देव सांगायचे. पण यावेळीची वारी जरा अवघड होती पंढरीतली. नामदेवराय म्हणायचे, देवा मी खूप रंग भरण्याचा प्रयत्न करतोय, पण ती श्रीरंग नावाची देवता माझ्या कीर्तनाला येत नाही, नाही म्हणते ती. का रे बाबा, तू माझंच सांगतोय ना का तुझं काही? अरे तुझं सांगतोय तरी येत नाही ती. का येत नाही? मला नाचावंही वाटत नाही, मला गावंही वाटत नाही आणि मला काही विषय सुद्धा सांगावं वाटत नाही. सांगितलं तरी मला काही समाधान होत नाही. असं बऱ्याचदा घडतं. व्यासांना झालेलं आहे सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर. श्रीमद भागवताच्या उत्पत्तीचे प्रसंग वाचा, आपल्या लक्षात येईल. मग मी काय करू? अरे तुझं कीर्तन रंगल्याशिवाय मलाही वारी भरल्यासारखं वाटणार नाही ना नामदेवा. सांग काय करू, करशील? अरे बोल ना नामदेवा. भगवंतानी जवळ धरलं नामदेव महाराजांना.
काय पाहिजे का तुला काही? तू काही चुकलंय का तुझं? कोणी काही बोललं का तुला? नाही, फक्त मी मागतो ते मला तू दे. काय एकदा ज्ञानोबारायांचं दर्शन करून दे ना मला. सगळे तुझ्या दर्शनाकरता रडताय पंढरीत, पण देवा रागवू नको रे मला, पंढरीत सुद्धा माझ्या ज्ञानोबारायांची आठवण येते, दे ना मला मला माऊलीचं दर्शन. आणि दर्शन करून दिलं तर मग श्री ज्ञानदेवाचे मज दर्शन होईल साचे, तरीच मी वाळवंटी नाचे पंढरी. मग मी नाचेन पंढरपूरला. पण एकदा ज्ञानोबाराय डोळ्यानं दाखव. काय प्रेम असेल ज्ञानोबारायांवर महाराज.